श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत अमावस्येचा एक उपाय. तुम्हाला खूप दिवसांपासून एखाद्या गोष्टीचा त्रास होतोय का? अशी एखादी समस्या आहे जी सुटत नाही आहे. अशा दीर्घकाळाच्या त्रासातून सुटका व्हावी यासाठी अमावस्येच्या रात्री हा एक उपाय तुम्ही करू शकता. जर एखादी व्यक्ती दीर्घकाळ एखाद्या समस्येला तोंड देत असेल तर अशा व्यक्तीने अमावस्येच्या रात्री 10 ते 12 काळे मिरे एका छोट्या पुडीमध्ये बांधून दक्षिण दिशेला फेकून द्यावे. दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते, त्यामुळे त्या दिशेला येणारे संकट संपुष्टात यावे यासाठी हा उपाय सांगितला जातो. त्याचबरोबर मनशांतीसाठी रोज ओंकाराचा जप करावा, त्यामुळे संकट दूर होते आणि आपल्याला मनशांती लागते. तर या सोमवती अमावस्येला हा उपाय नक्की करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.